मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. या घडीची सर्वात मोठी बातमी सध्या समोर येते थेट भाजपच्या गोटातून. भाजपसह शिंदे गटाला सर्वात मोठा धक्का. मित्रांनो, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या सभेतून लोक निघाली पळून, सभा सुरू झाली, लोकांनी काढला पळ. हा व्हिडिओ सध्या सोशल माध्यमावरती होतोय प्रचंड व्हायरल. नेमकी लोक कशी पळतायत बाहेर, सभा कशी झाली फेल, याचा सविस्तर आढावा आणि हा व्हिडिओ मित्रांनो जाणून घेऊया. महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसह देवेंद्र फडणवीस वेगवेगळ्या जिल्ह्यांच्या दौऱ्यावर फिरतायत. मात्र आता मध्येच नरेंद्र मोदींचा दौरा काल यवतमाळसह ठाणे जिल्ह्यात झाला. ठाण्यामध्ये घोडबंदर या ठिकाणी झाल्यानंतर यामध्ये आपण सध्या व्हिडिओ पाहणार आहोत की या व्हिडिओमध्ये नेमकं काय घडलंय. मित्रांनो, हा व्हिडिओ आहे ठाण्यात मोदींच्या सभेला जमलेली रेकॉर्ड ब्रेक गर्दी. अशा स्वरूपाचा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती प्रचंड स्वरूपात व्हायरल होतोय. पुढे नरेंद्र मोदी बोलत असताना लोक मात्र सभेतून निघाले आहेत, महिला सभेतून निघाल्या आहेत. अशा प्रकारचं सध्या बॅनर एका बाजूला कोपऱ्यात टाकून कचऱ्यात टाकल्यासारखे बॅनर टाकलेत आणि लोक मात्र सभेतून घरी निघालेत. अशा प्रकारचा हा व्हिडिओ सध्या विरोधी पक्षांनी व्हायरल केला आहे. यामुळे सध्या देशात मोदींची लोकप्रियता कमी झाली का, महाराष्ट्रातून भाजपाची सत्ता लवकरच जाईल का, अशा आशयाचे बॅनर, अशा आशयाचे पोस्ट सध्या प्रसारमाध्यमावरती फिरू लागल्यात. मित्रांनो, आपण समोर पाहताय की लोकांचे जत्तेच्या जत्ते सभागृहातून बाहेर निघतायत. पुढे स्क्रीनवर आपण पाहताय की समोर नरेंद्र मोदीजी बोलत आहेत, मात्र लोकांना काही देणं न घेणं नाही पडलं. लोक सभेतून आपल्या घरी जाणं पसंत करतायत. सगळ्यांचेच बॅनर लोकांनी खाली टाकलेत आणि आपल्या सभेतून पळ काढलाय. आपणास काय वाटतंय, आगामी काही कालावधीमध्ये राज्यात भाजपची सत्ता जाईल का आणि अशा स्वरूपाच्या जर गर्द्या होत असतील तर भाजपला महाराष्ट्रातून काय मिळेल का? आपल्या प्रतिक्रिया द्या.